नमस्ते, एन जी किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी आवळ्याची रेसिपी दाखवणार आहे. एक किलो मी इथे आवळे आणलेले आहे, स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेले आहे. ते रुमालाने स्वच्छ सुकू सुक्या कपड्याने पुसून घ्यायचे आणि आता आपल्याला वाफवून घ्यायचे. आपण वाफवून घेणार आहे, तर भांड्यामध्ये टाकून देते आवळे. टोपामध्ये एक ग्लास मी पाणी टाकते, झाकण ठेवते. फक्त पाच मिनिटं आपल्याला याला वाफवून घ्यायचे. पाच मिनिटं झालेले आहेत आणि मी गॅस आता बंद करते. झाकण काढून आपले आवळे चांगले वाफवून निघाले. गॅस बंद करते मी. हे थंड करूया आणि थंड झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आवळे थंड झालेले आहेत. आता एका भांड्यात टाकायचे आवळे. हे मीठ आहे, उद्या दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ आहे हे. आणि आता एका बरणीत भरायचं. बरणी धुवून स्वच्छ बरणी घ्यायची, रुमालाने सुकी पुसून घ्यायची आणि आवळे भरायचे याच्यामध्ये. झाकण लावून ठेवून द्यायची. रोज एक आवळा खायचा सकाळचा. मिठातले आवळे आपले तयार झालेले आहे. त्याच्यात भरपूर जीवनसत्व आहेत, भरपूर विटामिन आहेत. आपल्या केसांसाठी, आपल्या सौंदर्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप गुणकारी असा आवळा आहे. तर रोज एक आवळा तरी खायचा सकाळी उपाशी पोटी. रेसिपी आवडली तर Like, Share आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया.